आजची भाजी खास tiffin साठी आहे, मुलांच्या tiffin मध्ये द्यायलाही खूप मस्त. तर काय करायचं आहे, तेल घ्यायचं आहे थोडं आणि गवार घेतलेली मी इथे स्वच्छ धुवून गवारची भाजी करणार आहोत आज आपण, सुकी ती पण. आणि तेलामध्ये टाकून ते चांगल्या प्रकारे एक ते दोन मिनटापर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. आणि चांगले परतून झाले की एका बाजूला आपण एका प्लेटमध्ये ते काढून घेणार आहोत. त्याचप्रकारे आपण एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, ज्याची साल आपण काढून घेतलेली आहे आणि तीही आपण तेलामध्ये टाकणार आहोत आणि चांगलं एक दोन तीन मिनटापर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तर बटाटाही मस्त परतून घ्यायचा, फक्त काळजी घ्यायची की तेल हातावर उडणार नाही, तेही बाजूला काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये थोडं मला तेल कमी वाटत होतं म्हणून मी टाकून घेतलं, तर तेल घालायचं आहे पुन्हा आणि जिरा मोहरीची फोडणी द्यायची आहे. जिरा मोहरी तडतडली की आता आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, तर कांदा घालायचा आहे आपल्याला आणि तो एखादा मिनटापर्यंत परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा परतून झाला की लगेचच आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट, पेस्ट नाही आहे ती मी खलबत्त्यात खंदून घेतलेलं आहे, म्हणजे असं आबडधोबडच ठेवलेलं आहे. आता यामध्ये मी एक मध्यम आकाराचा टमाटर घेतला होता, तो बारीक चिरून घेतला, तोही त्यामध्ये घालून घेतला. एक दोन ते तीन मिनटं लागतात, टमाटर गळतो, काही जास्त वेळ लागत नाही. आता आपण मसाले घालून घेऊया. आपले नेहमीचेच मसाले घालायचे आहे, हळद, धनेपूड, लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण मसाला असेल तर तुम्ही तोही घालू शकता. आता आपण यामध्ये जी गवार बाजूला ठेवलेली होती ती गवार त्यामध्ये घालणार आहोत. तर गवारला इंग्लिशमध्ये काय म्हणता मला कमेंट करून नक्की कळवा आणि ही भाजी तुम्हाला आवडते की नाही ना तीही मला कळवा. तर आमच्या घरात जरा मुश्किलीनेच खातात, पण खातात, नाक मोडून का होईना. तर चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून एक दहा मिनटं झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. लवकर होते, झटपट होते, डब्यासाठी खूप छान, भाकरीसोबत तर एकदमच भारी लागते आणि गावाकडे नेहमी बनवतात, करून पहा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळी.